श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सात जून. आजचे बोधवचन. ध्रुवासारखी नामावर निष्ठा पाहिजे. प्रत्यक्ष भगवंत समोर आले तरी त्याने नाम सोडले नाही. श्रीराम. साकार रूपात भगवंत दर्शन ही देवदुर्लभ गोष्ट आहे. भगवंत त्याच्या सहज स्थितीत सर्वत्र आहे. या विश्वाच्या आदी अंती अगदी तिन्ही लोकी आहे. जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी सर्वत्र आहे. चराचरात अंतर्बाह्य आहे. तसाच तो अगदी आपल्या अंतरातही आहे. पण तो निर्गुण आणि निराकार असल्याने इंद्रियांनी अनुभवता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही. तसंच त्याला हाताने स्पर्श करणे, त्याचे बोलणे कानाने ऐकणे आणि त्याच्याशी आपण बोलणे, त्याला गंधफूल वाहणे, नैवेद्य भरवणे हे काही आपल्याला जमत नाही. पण भगवंत आपल्याला न दिसण्याची आपल्याला इतकी सवय झाली आहे की भगवंताच्या अस्तित्वाबद्दल शंका निर्माण होते. चिदंबर स्वामींनी पूजेच्या वेळी गणेशाला आवाहन करता क्षणीच श्री गणेश साकार रूपात प्रकट झाले, तर भुताटकी समजून घरातील लोकांची बोबडी वळली. भगवंत आहे आणि श्रद्धेने तो प्रसन्न होतो यावर भक्ताच्या मनात दृढ विश्वास हवा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परोपकारीने सांगत होते की या विश्वाचा कर्ता, धर्ता, हर्ता मीच आहे. माझ्या योगमायेने विश्वनिर्मिती, विश्वपालन आणि विश्वसंहार मीच करतो. तुझ्यासमोर मूर्त रूपात मी दिसतो तेवढाच मी नाही. मी अमूर्त, निराकार, अविनाश आणि स्वयंभू आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला त्याने स्वतः व्यापलेले काही भाव सांगितले आणि पंच्याहत्तर विभूतीही सांगितल्या. पण अर्जुनाला विश्वरूप पाहण्याची इच्छा झाली.
दिव्यदृष्टी प्रदान करून श्रीकृष्णाने अर्जुनाला विश्वरूप दाखवले. ते पाहून नरशार्दूल अर्जुन गर्वगळीत झाला आणि किरीट, चक्रगदा परिधान केलेले भगवंताचं गोजीरवाणं रूपडंच अर्जुनाला श्लाघ्यवाणं वाटलं. भगवंत निराकार असला तरी साधूंच्या परित्राणासाठी आणि दुष्टांच्या निर्दालनासाठी तो स्वतः कर्तव्य भावनेने अवतार घेतो. त्यात विश्व कल्याण असते. पण केवळ एका भक्ताच्या हाकेला प्रतिसाद देऊन प्रकट होणे हा भक्तीचा चमत्कार आहे. चराचरावर मेघांचा वर्षाव करून तृणपात्यालाही ईश्वर तृप्त करतो. नद्या, ओहोळ, निर्झर, सरोवर, विहिरी पाण्याने भरून जातात. पण चातकाला चराचर तृप्त करणारे पाणी नको असतं. मेघातून सरळ येणारा थंब थेंब त्याला त्याच्या चोचीत हवा असतो. चातकाच्या उत्कट भक्तीमुळे भगवंत त्याची इच्छा पूर्ण करतो. चातकाप्रमाणे भक्ताची इच्छाही भगवंत पूर्ण करतो. भक्ताच्या हाकेला तो ओ देतो. म्हणून भगवंताला कोणी फसवू शकत नाही. प्रत्येक भक्ताला तो दर्शन देणार नाही. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी असे भक्तांचे चार वर्ग आहेत. ज्याच्या त्याच्या पात्रतेप्रमाणे भगवंत प्रतिसाद देतो. ज्ञानी भक्ताला तो हृदयातच स्थान देतो. हजारो मनुष्यांमध्ये एखादाच सिद्धीसाठी प्रयत्नशील असतो. अशा भक्तातूनही एखादाच ईश्वराला जाणतो. हे विश्व वासुदेव रूप आहे असे जाणणारा महात्मा सुदुर्लभच आहे. बालध्रुव असा सुदुर्लभ महात्मा होता हे भगवंताने जाणले होते. त्याचा पिता सर्व सत्ताधीश होता, पण तो न्याय देऊ शकत नव्हता. आवडत्या राणी समोर तो लाचार होता, तोंडही उघडत नव्हता. राजाने अन्याय केला तर ईश्वरच न्याय देईल म्हणून ध्रुवानं राज्य सोडलं. ईश्वर प्राप्तीसाठी सर्व संग परित्याग केल्यामुळे त्याला नारद मुनींनी तारक मंत्र दिला. श्रद्धा, निष्ठा, तळमळ, त्याग श्री सद्गुरु कृपा यामुळे तो मंत्र त्याचा श्वास झाला, अजपाजप झाला. एकट्या ध्रुव बाळासाठी निराकार भगवंत साकार रूपाने त्याच्यासमोर उभा राहिला. पण ध्रुवाने नाम सोडले नाही. नाम तो सोडूच शकत नव्हता. ध्रुवाचा श्वास म्हणजे नाम होते. प्रसन्न होऊन भगवंताने ध्रुवाला अढळपद दिले. अनंत हस्ते कमलाबराने देता किती घेशील दो कराने, अशी ध्रुवाची स्थिती झाली. इतकेच नव्हे तर ब्रह्मदेवाचे सात मानसपुत्र अशा सात ऋषींना आकल्प त्याच्या भोवती प्रदक्षिणा घालायला सांगितलं. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.